Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ह्या आपल्या गायत्रीने जो काही एक नवीन प्लॅन केलेला असतो की ह्या प्रभूंच्या घरी जी काही मंगळागौर होणार असते, ह्या मंगळागौरच्या कार्यक्रमामध्ये आता मानसीने एक प्लॅन केलेला असतो की काही जरी झालं तरी गीताला ह्या मंगळागौरच्या कार्यक्रमामध्ये बोलवायचं आणि गीता वहिनींचा हक्क आहे, कारण त्यांचा अधिकार आहे, ह्या घरच्या सूरजच्या बायको आहे असं या मानसीने ठरवलेलं असतं. परंतु आता गायत्री जी आहे, गायत्रीने या आपल्या मानसीला चॅलेंज केलेलं असतं की जर गीता ह्या घरामध्ये मंगळागौरचा जो काही कार्यक्रम ठेवलेला आहे ह्या कार्यक्रमामध्ये येऊच शकत नाहीये असं जेव्हा ह्या आपल्या गायत्रीने या मानसीला सांगितलेलं असतं तेव्हा मानसी बोलते की बघा वहिनी कुणाचं चॅलेंज खरं ठरतं ते, कारण काही जरी झालं तरी ह्या मंगळागौरच्या कार्यक्रमासाठी गीता जी आहे ती ह्या घरी येणार म्हणजे येणार असं पण ह्या आपल्या मानसीने ह्या गायत्रीला ठणकावून सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र गायत्री आता एक खूप मोठा प्लॅन करत असते. गायत्री आता इकडे रूममध्ये जाते आणि रूममध्ये गेल्यानंतर आपल्याला मंगळागौरसाठी कुठली साडी सुंदर दिसेल याची चॉईस जी आहे ती आता गायत्री रूममध्ये जाऊन करत असते. तिने कपाटामधल्या सर्व काही साड्या खाली घेतलेल्या असतात आणि यामध्ये कुठली साडी आपल्याला सुंदर दिसेल याचं ती विचार करत असते. तेवढा दिनेश तिथे येतो. दिनेश बोलतो की काय गायत्री, अगं आजपर्यंत ह्या प्रभूंच्या घरी जेवढे काही मंगळागौरचे सण साजरे झाले आहेत या कुठल्याच सणामध्ये तू सहभागी आत्तापर्यंत झालेली नाहीये, मग तुला आता ह्या वर्षी जो काही आपल्या घरी मंगळागौरचा कार्यक्रम होणार आहे यामध्ये तू सहभागी होणार का, असं पण इकडे हा दिनेश जेव्हा या गायत्रीला बोलत असतो तेव्हा गायत्री या दिनेशकडे खूप रागाने बघत असते, कारण तिला दिनेशचाही खूप राग येत असतो. परंतु आता शेवटी दिनेशला आपला सूरज आणि तेजस हे जवळचे वाटू लागतात, कारण गायत्रीचा सुद्धा आता दिनेशला राग येत असतो, कारण गायत्री ही चुकीची वागते हे सर्व दिनेशला समजत असतं. आणि दिनेश आता ह्या आपल्या गायत्रीला बोलतो की हे बघ अगं काही जरी झालं तरी गीतासुद्धा ह्या घरामध्ये पुन्हा ह्या मंगळागौरच्या कार्यक्रमासाठी येणार आहे, कारण गीतासुद्धा ह्या घरची एक सून आहे असं पण ह्या दिनेशने जेव्हा गायत्रीला सांगितलेलं असतं तेव्हा गायत्री खूप रागाने या दिनेशकडे बघत राहते आणि त्याला रूममधून बाहेर काढून देत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे ही गायत्री दिनेशला तिथून काढून देते तेव्हा मात्र ही पुन्हा त्या कपाटामधील ज्या काही बेडवर साड्या टाकलेल्या असतात त्यामध्ये साडी एक हातामध्ये घेऊन आता ती बघू लागते की आपल्याला कुठली साडी ही सुंदर दिसेल याचा विचार जी आहे ती गायत्री करत असते. आणि त्यातील एक नेव्ही ब्ल्यू कलरची जी काही साडी आहे ती आता गायत्री आपल्या अंगावर टाकते आणि बोलते की नाही नाही, आता काही जरी झालं तरी मला ही साडी ह्या मंगळागौरच्या कार्यक्रमामध्ये घालायची आहे असं म्हणत ती साडी जी काही चॉईस करत असते ती साडी आता ही आपली गायत्री घालणार असते. दुसरीकडे मानसीसुद्धा छान तयार होणार असते. इकडे सुनंदा, तेजस आणि ही मानसी हे तिघेजण इकडे घरामध्ये बसलेले असतात. मंगळागौरच्या ह्या कार्यक्रमामध्ये नेमकं काय कमी पडतंय, काय काय साहित्य आणलेले आहे हे एकदा चेक करून बघत असतात. आणि तेवढ्यामध्ये इकडे दिनेश हा ऑफिसला जात असतो, कारण गायत्रीने दिनेशला ऑफिसला काढून दिलेलं असतं. सूरज पण आता खूप खुश असतो, कारण गीता जी आहे ती गीता या मंगळागौरच्या कार्यक्रमासाठी येणार आहे हे सुद्धा आता या सूरजला माहीत असतं, कारण सूरज आणि गीताचा कॉल झालेला असतो. आणि खरोखर ही गीता जी आहे ती अगदी सुंदर छान तयार होऊन मी त्या मंगळागौरच्या कार्यक्रमासाठी येणार असल्याचं गीता जेव्हा या सूरजला सांगू लागते तेव्हा सूरजचा आनंद गगनात मावेनासा होतो. आणि सूरजसुद्धा या मानसी आणि तेजससमोर बोलतो की खरोखर आता आपली गीतासुद्धा ह्या कार्यक्रमासाठी येणार आहे आणि अगदी हा मंगळागौरचा जो काही कार्यक्रम आहे तो अगदी सुंदर होणार आहे असं पण इकडे आपला सूरज जो आहे तो तेजसला सांगू लागतो. तर तेजस बोलतो की हो दादा, मला माहीत आहे हा कार्यक्रम खूप सुंदर होणार आहे, कारण गीता वहिनी पण येणार आहे. तर मानसी आता खूप खुश असते, कारण मानसीला सुद्धा या गीताने फोन करून सर्व काही सत्य सांगितलेलं असतं. दुसरीकडे सुनंदा ताईसुद्धा खूप खुश असतात. आता इकडे आबा जी आहे, आबा घरात असते, कारण शोभा मामीने गायत्रीच्या प्लॅननुसार पैसे घेऊन आबाला पुन्हा ह्या प्रभूंच्या घरी आणून घातलेलं असतं. तिची बॅग पोच केलेली असते आणि त्या बदल्यामध्ये खूप काही गायत्रीने जे काही पैसे शोभा मामीला दिलेले असतात त्यामुळे शोभा मामी खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही आबाची जी काही लग्नानंतरची पहिली जी काही मंगळागौर आहे ही पहिलीच मंगळागौर असल्याने मानसी जी आहे ती आपल्या आबालासुद्धा छान मेकअप करून छान तयार होण्यासाठी सांगत असते. आबासुद्धा खूप खुश होऊन आता छान तयार होऊन साडी घालून अगदी मानसीसमोर आलेली असते. तेजस पण खूप खुश असतो, मानसी पण खूप खुश असते. त्यामध्ये आता या गायत्रीने ह्या गीताचा एक जो फोटो आहे तो आपल्या माणसांना पाठवलेला असतो आणि मी जो काही फोटो पाठवलेला आहे त्यामधील जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला किडनॅप करायचं आणि उचलून घेऊन जायचं असं या गायत्रीने जे आपल्या माणसांना सांगितलेलं असतं. त्यामुळे जेव्हा आपली ही गीता जी आहे ती कामावरती जाते आणि कामावरती जाऊन पुन्हा ती जेव्हा इकडे तयार होऊन या प्रभूंच्या घराकडे निघलेली असते तेव्हा ही जी काही गायत्रीची माणसं असतात ती जेव्हा ह्या आपल्या गीताला किडनॅप करून तेथून घेऊन जाऊ लागतात तेव्हा मात्र सुयोग जो आहे सुयोग बघू लागतो आणि सुयोगने हे सर्व जेव्हा बघितलेलं असतं तेव्हा तेजसला एका सेकंदात कॉल करून सर्व काही सत्य सांगितलेलं असतं आणि तेव्हा तेजस आता लगेच या सुयोगकडे गेलेला असतो आणि दोघांनी सुद्धा त्या गीताला किडनॅप करणाऱ्या माणसांची चांगलीच धुलाई केलेली असते. त्यामुळे ती माणसे पळून गेलेली असतात आणि गायत्रीचा जो काही प्लॅन आहे तो आता फ्लॉप होणार असतो, कारण गायत्री किती जरी स्वप्न रंगवत असली की गीता ही या कार्यक्रमामध्ये येणार नाही आहे, कारण आपण जे काही मानसीला चॅलेंज दिलेलं आहे, गीता जर ह्या कार्यक्रमात आली नाही तर तुला जे म्हणेल ते ॲक्सेप्ट करावं लागेल. आणि मानसीसुद्धा खूप खुश होऊन या गायत्रीचं जे काही चॅलेंज आहे ते ॲक्सेप्ट करत असते. परंतु गायत्रीचं जे काही चॅलेंज आहे ती आता गायत्रीच तोंडावर पडणार असते, कारण गीताला ह्या माणसांच्या तावडीतून सुयोगने आणि तेजसने सोडून आणलेलं असतं आणि आपली गीता पुन्हा छान तयार होऊन इकडे या प्रभूंच्या घरी या मंगळागौरसाठी आलेली असते. इकडे ज्या बायका सर्व खेळ खेळत असतात तेव्हा मानसीचं पूर्णपणे लक्ष असतं की गीतावहिनी एकदाच्या कधी येतात, असं जे काही लक्ष आहे आपलं मानसीचं सारखं समोर असतं. आणि खरोखर माझी गीतावहिनी कधी येणार असंही आपल्या मनाची जी आहे ती म्हणत असते. आणि इकडे तेजस जो आहे तेजससुद्धा ते इकडे या सुयोगला घेऊन तिथे आलेला असतो. आणि गायत्री जी आहे ती आता खूप खुश होत असते, कारण तिला वाटत असतं की आपलं काम जे आहे ते सांगितलेलं जे आहे ते पूर्ण झालेलं असेल आणि आता ही मानसी जी आहे ती तोंडावरती पडणार आहे, कारण गीता ह्या घरी मंगळागौरच्या कार्यक्रमासाठी येणार नाहीच आहे. माझ्या माणसांनी तिला कधीच किडनॅप पण केलेलं असेल आणि एकदा ही गीता घरी आली नाही की मानसीला सुद्धा मी या प्रभूंच्या घराबाहेर काढणार आहे आणि मग माझ्या ह्या घरामध्ये फक्त एकटीचंच वर्चस्व असणार आहे, कारण गीता ह्या घरात पुन्हा येणार नाही, मानसी पण येणार नाही आणि मग माझ्या या घरावर जे काही राज्य आहे ते मी करेल आणि हे प्रभूंचं जे काही घर आहे ते मी विकण्यासाठी एकटीच सज्ज असेल आणि सर्व प्रभू जे आहे ते मग कुणीच काही बोलू शकत नाही, असा या गायत्रीचा प्लॅन असतो. परंतु मित्रांनो, आता इकडे सुयोग आणि तेजसने या गायत्रीचा जो काही प्लॅन आहे तो फ्लॉप केलेला असतो आणि प्लॅन फ्लॉप केल्यामुळे आता गायत्री तोंडावर पडणार असते आणि ही जी काही आपली गीता आहे ती ती या कार्यक्रमामध्ये मंगळागौरचे जे काही खेळ खेळण्यासाठी बायकांमध्ये येणार असते, सहभागी होणार असते आणि मग मानसीसुद्धा या गायत्रीला जे काही चॅलेंज केलेलं असतं ते चॅलेंज बोलणार असते की वहिनी तुम्ही मला जे चॅलेंज केलेलं होतं ते तुम्ही हरलेले आहेत, कारण आता गीता वहिनीसुद्धा ह्या प्रभूंच्या घरी पुन्हा आलेल्या आहेत आणि तुमची हार झालेली आहे, असं ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलणार असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.